नमस्कार. आता सायलीने ईश्वरी आणि नम्रताला सांगितलेलं असतं की तुम्ही साड्या घेऊन तिकडे सुभेदारांच्या घरात जा आणि तिथे जाऊन हळदीचा कार्यक्रम चालू आहे, तिथून अर्जुन सरांची उष्टी हळद घेऊन माझ्याकडे या, असा ईश्वरी, नम्रता आणि सायलीचा प्लॅन असतो. त्याप्रमाणे आता प्रिया आणि अर्जुनला इथे हळद लावायला बसवलेली असते. सर्वजण खुश असतात, मात्र अर्जुनच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात, कारण अर्जुन हा मनापासून तयार नसतो ह्या गोष्टी काहीच करायला. बिचारा बसलेला असतोच. चैतन्य त्याच्याकडे बघत असतो. अश्विनने अर्जुन आणि प्रियाला बसण्यासाठी दोन अशी कमळाची भांडी आणलेली असतात. पहिलं कमळ घेऊन येत असताना चैतन्य अश्विनला विचारतो, हे काय आहे? तेव्हा अश्विन म्हणतो, हे कमळ आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, हे कशासाठी? अश्विन म्हणतो, यामध्ये प्रिया बसणार आहे, यामध्ये प्रियाला बसून तिला हळद लागणार आहे. तेव्हा लगेच चैतन्य म्हणतो, चिखलात कमळ उगवतं आणि इथे आता कमळातच चिखल बसणार आहे. तेव्हा ते ऐकून अश्विन म्हणतो, काय म्हणालास? तेव्हा चैतन्य म्हणतो, काही नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, मला माहीत आहे तू प्रियाला टोमणा मारलास. अरे तू आता त्या तन्वीला वहिनी म्हणायला लाग, कारण ॲक्सेप्ट कर, आता अर्जुन आणि तन्वीचंच लग्न होणार आहे. तुला सायलीबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे हे आम्हाला माहीत आहे, पण आता तू तन्वीला देखील वहिनी म्हण. तेव्हा चैतन्य काहीच न बोलता तिथून निघून जातो. तर आता दोन्ही कमळामध्ये अर्जुन आणि प्रिया बसलेले असतात आणि कल्पना येऊन त्यांना ओवाळत असते. तिकडे सायलीचा प्लॅन रेडी असतो, तर इकडे चैतन्य आणि विमलचा प्लॅन रेडी असतो. एका बाउलमध्ये हळद तयार करून ठेवलेली असते आणि त्यामध्ये लाल तिखट घालून ठेवलेलं असतं. असं मिक्स करून एका बाउलमध्ये विमलने ठेवलेलं असतं. चैतन्य विमलला सांगतो की रेडी करून ठेव, मी येऊन तो बाउल घेऊन जाईल. आता पहिले अर्जुनची आरती करतात आणि त्याला हळद लावायला घेतात. अर्जुनची हळद लावून झाल्यावर तो बाउल तिथेच असतो. तेवढ्यात ईश्वरी आणि नम्रता तिथे येतात आणि म्हणतात, आम्ही आलो आहोत नवरी मुलीच्या साड्या घेऊन आणि जाणार आहोत नवऱ्या मुलाला हळद लावून. आणि त्या अर्जुनजवळ येतात आणि अर्जुनला हळद लावतात. तेव्हा त्या दोघींकडे बघून सर्वच जण खुश होतात. प्रियाला तर आनंद होतो, कारण आता माझ्या साड्या आलेल्या आहेत. ते साड्यांची पिशवी त्या तिथेच ठेवतात. तोपर्यंत चैतन्य देखील तो लाल तिखट टाकलेला बाऊल हळदीचा तिथे घेऊन येतो आणि ईश्वरी अर्जुनची उष्ट्या हळदीचा बाऊल हा साड्यांच्या पिशवीत भरते आणि विमल आणि चैतन्यने तयार केलेला तो बाऊल तिथेच ठेवते. आणि त्या दोघीही अर्जुनची उष्टी हळद घेऊन तिथून निघतात आणि थेट सायलीच्या घरी येतात. सायलीच्या घरी आल्यावर सायली त्या दोघींना बघून खूपच खुश होते. आल्या आल्या त्या दोघींनाही मिठी मारते. त्यानंतर सायली म्हणते, या, मी तुमचीच वाट बघत होते. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, आमची वाट बघत होतीस की अर्जुन दादाच्या उष्टा हळदीची वाट बघत होतीस? तेव्हा सायली लगेच लाजते. मग कुसुम सायलीची आरती करते आणि तिला हळद लावते. अर्जुनची उष्टी हळद तिला लागताच सायली खूपच खुश होते. त्यानंतर ईश्वरी आणि नमूसुद्धा सायलीला अर्जुनची उष्टी हळद लागतात. आता फायनली अर्जुनची उष्टी हळद ही सायलीला लागलेली आहे. तर इकडे आता प्रिया ही खूपच खुश असते. तिला वाटत असतं आता मला अर्जुनची उष्टी हळद लागणार, पण तिला हे माहीत नसतं की इथे तिला मूर्ख बनवलं जात आहे. आता पूर्णाजी म्हणतात, कल्पना आता तन्वीला अर्जुनची उष्टी हळद लावा. प्रिया लगेच खुश होते आणि लगेच आपले पाय पुढे करते. आता कल्पना आणि प्रतिमा येऊन तिचीसुद्धा आरती करतात आणि तिला अर्जुनची उष्टी हळद म्हणून विमलने तयार केलेली ती हळद लावतात. आता थोड्या वेळाने प्रियाच्या चेहऱ्यावर असं आगाग व्हायला सुरुवात होते, कारण त्यामध्ये विमलने थोडं लाल तिखट मिक्स केलेलं असतं. हा विमल आणि चैतन्याचा प्लॅन असतो. चैतन्य मनात म्हणतो, प्रिया तुला खूप हौस आहे ना अर्जुनची उष्टी हळद लावून घ्यायची, घे मग आता. तर आता थोड्या वेळाने प्रियाला चेहऱ्यावर अशी आगाग व्हायला सुरुवात होते आणि ती पटकन तिथून उठून रूममध्ये जाते आणि चेहऱ्यावर पाणी मारत असते आणि बघते तर काय, तिचा चेहरा असा लाल लाल व्हायला सुरुवात झालेला असतो, कारण की लाल तिखटमुळे तिच्या चेहऱ्यावर इन्फेक्शन होतं, असं आगाग होत असते, जळजळत होत असतं. त्यामुळे लगेच अस्मिता तिथे येते आणि म्हणते, अगं काय करतेस, लगेच काही अर्जुनची उष्टी हळद धुवून टाकतेस. तेव्हा प्रिया म्हणते, तू गप्प बस, तुला कळत नाही का मला इथे त्रास होतोय, अगं जळजळते, मला त्रास होतोय, इथे आग होते चेहऱ्याची. अस्मिता म्हणते, म्हणजे तुला हळदीचं इन्फेक्शन असेल. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, मे बी तसं असावं. आणि प्रिया ही सगळं ते लावलेली हळद असते ती सगळी पटापट धुवून टाकते आणि तिच्या चेहऱ्यावर असं पूर्ण लाल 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 उठलेलं असतं. प्रिया खूपच चिडचिड करत असते की हे असं कसं झालं, हळदीमुळे असं कसं होऊ शकतं. पण त्या मूर्खाला काहीच माहीत नसतं की ते सायलीने तिला फाट्यावर मारत तिची चांगली जिरवलेली असते आणि अर्जुनची उष्टी हळद स्वतःला लावून घेतलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.